दिनांक 25 फेब्रुवारी अंधेरी पूर्व विधानसभेचे आमदार मुरजी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणावर अंधेरी पूर्व विधानसभेतील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. लाखोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार रवींद्र वायकर, भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष चित्रा वाघ, ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश केलेल्या माजी नगरसेविका राजुलताई पटेल आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या विशेष प्रसंगी एकनाथ शिंदे यांनी सभेला संबोधित करताना एकनाथ शिंदे म्हणाले, आत्ताच कुंभमध्ये स्नान करून आलो. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने विधानसभेत महायुतीला 232 जागा मिळाल्या. हे लाडक्या बहिणींमुळे शक्य झालं.
लाडक्या भावांच्या पाठीशी आणि महायुती सरकारच्या मागे उभं राहिला आणि एक दैदिप्यमान असा विजय मिळवून दिला. ऐतिहासिक असा विजय आपल्याला मिळाला. 232 जागा विधानसभेच्या आपल्या निवडून आल्या. सुखाचे समाधानाचे दिवस आणण्याचं कामही आपलं आहे. आणि मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण जाहीर केली. या लाडक्या बहीण योजनेमध्ये कोण कोण लाभार्थी बहिणी आहेत त्यांनी हात वर करा. आणि तुम्हाला मी सांगतो, पात्र लाभार्थी बहिणींच्या योजनेला हात लागणार नाही, योजना कायम सुरू राहील. हा शब्द तुमचा एकनाथ शिंदे द्यायला आला.
विरोधकांनी अनेक टीका केल्या. लाडकी बहीण योजना फक्त निवडणुकीसाठी जुमला आहे. मात्र लाडक्या बहिणींनी विरोधकांना जोरात चपराक दिली. ही योजना कधीच बंद पडणार नाही असे देखील म्हटले. एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणातून महिलांना अनेक आश्वासने दिली. एकीकडे पाहायला गेले तर जानेवारी महिन्यात 2 कोटी 41 लाख महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले होते. सरकारने लाडक्या बहिणींच्या अर्जाची प्रक्रिया केल्यानंतर 2 कोटी 41 लाख मधून 9 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज बाद करण्यात आले. तसेच महायुती सरकारने विधानसभेपूर्वी लाडक्या बहिणींना देण्यात येणारा हप्ता 1500 वरून 2100 केला जाईल असे म्हटले होते. महायुती सत्तेत आली, मात्र अजूनही 2100चा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला नाही. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो की 9 लाख अपात्र लाडक्या बहिणींचा हा आकडा भविष्यात अजून वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पहा जागृत, राहा जागृत, जागृत महाराष्ट्र मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.